स्वामी विवेकानंद विद्यामंदिरच्या इको क्लबची वाडा नगरपंचायतच्या घनकचरा व्यवस्थापन व पुनर्वापर प्रकल्पाला भेट दिली. शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धन व संरक्षणाचे मूल्य रुजवावे या हेतूने महाराष्ट्र शासनाने प्रत्येक शाळेत प्रत्येक स्तरावर विद्यार्थ्यांचा इको क्लब स्थापन करणे अनिवार्य केले असून विद्यार्थ्यांमध्ये घनकचरा, ई कचरा, जलसंधारण, मृदा संधारण, वृक्ष संवर्धन इत्यादी पर्यावरणपूरक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळावी या मुख्य उद्देशाने क्लब स्थापन केले आहेत. यावेळी विद्यालयातील सुमारे 65 विद्यार्थ्यांनी नगरपंचायतीच्या या प्रकल्पाला भेट देऊन या प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती, प्रकल्पाची उपयोगिता, कार्यक्षमता व आवश्यकता, त्यासोबत प्रकल्पाचे कार्य कसे चालते, त्यातून आपल्याला सेंद्रिय खत निर्मिती व विद्युत निर्मिती प्रक्रिया कशी होऊ शकते याबद्दल विशेष माहिती नगरपंचायत कर्मचारी व प्रकल्पाचे प्रमुख महेंद्र भोईर यांनी दिली. यावेळी शाळेचे शिक्षिका व शिक्षक वैशाली पाटील, योगिता बोराले, अनंता लोखंडे, जीजू पाटील यांनी विद्यार्थ्यांना विशेष माहिती देऊन पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले व आपल्या गाव पाड्यावरील व परिसरातील पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी प्रोत्साहित केले.
आलं लक्षात? मग यामध्ये कशी तो गाळण्यासाठी त्या मशीनमध्ये टाकतात.
प्रोसेसला टाकल्यानंतर ते 90 दिवसाची बॅग असते, ती 90 दिवसांनी झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकतो. इथे टाकला तर तो पडणार कुठे? तिथे. याच्यात टाकल्यानंतर तो गोल गोल फिरतो, त्याच्यानंतर खाली पडतो.
तो गाळला जातो इथे. कुंडीमधून काढल्यानंतर.
हा.
त्या कुंडीमधून आता हा कुंडीमध्ये अर्धा तयार झालेला आहे. तो वरचा थर काढला की यामध्ये तो गाळण्यासाठी टाकला जाईल आणि यामध्ये गाळून जो खत तयार झालेला असतो तो खाली येईल आणि कचरा असेल तो पुन्हा मग त्यामध्ये टाकला जाईल.
कचरा त्या साईडला पडणार, खत तिथे पडणार. त्याच्यानंतर मग पॅकिंग.
आणि हा खत इथे खाली पडल्यानंतर मग तो पिशवीमध्ये पॅक केला जातो आणि त्यासाठी नंतर मग तो बाजारामध्ये विक्रीसाठी दिला जातो. चला.